लायन्स क्लब ऑफ पनवेल तर्फे लायन्स इंटरनॅशनल संस्थेचे संस्थापक मेल्विन जोन्स यांच्या 145व्या जन्मदिनानिमित्ताने खिचडी वाटप व विनामूल्य नेत्रचिकित्सा शिबिर आणि मोतीबिंदू शस्त्रक्रिया व शालेय विद्यार्थी विद्यार्थिनींना ड्रेस वाटप व वस्तूंचे वाटप. लायन्स क्लब पनवेलतर्फे लायन्स इंटरनॅशनलचे संस्थेचे संस्थापक मेल्विन जोन्स यांच्या जन्मदिनाच्या निमित्ताने शनिवार दिनांक 13/1/2024 रोजी रायगड जिल्हा परिषद शाळा, प्राथमिक शाळा टेंभरी कातकरवाडी, तालुका खालापूर, जिल्हा रायगड येथील विद्यार्थ्यांसोबत केक कापून त्यांचा जन्मदिवस साजरा करण्यात आला. तसेच 12 ते 5 या वेळेत विनामूल्य नेत्रचिकित्सा आणि मोतीबिंदूची तपासणी झाली. तसेच अन्नदान छत्र व शालेय विद्यार्थी विद्यार्थिनींना ड्रेस वाटप व वस्तूंचे वाटप हा उपक्रम झाला. त्यामध्ये वाडीतील एकूण 42 नेत्र तपासण्या करण्यात आल्या. तसेच 14 चष्मे वाटप करण्यात येतील. त्यामध्ये एकूण 12 मोतीबिंदूंचे रुग्ण आढळले. त्यांची लायन्स क्लब पनवेलतर्फे अत्याधुनिक पद्धतीने मोतीबिंदू शस्त्रक्रिया करण्याचे आयोजले आहे. लायन्स क्लबतर्फे टेंभरी कातकरवाडी प्राथमिक शाळेच्या एकूण 105 विद्यार्थी व विद्यार्थिनींना व अंगणवाडीच्या 45 अशा एकूण 150 मुलांना आणि मुलींना गणवेश व बिस्किट वाटप करण्यात आले. हे सर्व साहित्य लायन्स ज्योती भुतडा आणि लायन्स श्याम भुतडा यांच्यामार्फत देण्यात आले. तसेच शोभा गिल्डा यांनी बसवण्यासाठी सतरंजी दिली. पनवेल लायन्स क्लबच्या सदस्यांनी स्वतः शाळेतल्या विद्यार्थ्यांना तसेच टेंभरी कातकरवाडीमधील लोकांना अशा एकूण 550 लोकांना खिचडी देण्यात आली व टेंभरी कातकरवाडीमध्ये लोकांशी संवाद साधला. Lions Ramakant Mhatre, D coordinator relieve the hunger यांच्या हस्ते मेल्विन जोन्स यांच्या जन्मदिनानिमित्त केक कापण्यात आला. त्याचप्रमाणे त्यांनी विविध उपक्रम राबवण्यासाठी त्यांचे सहकार्य राहील असे त्यांनी सांगितले. या उपक्रमासाठी लायन्स लुईस कोलेसो ऑप्टिमॉस्टिक तर्फे नेत्रचिकित्सा करण्यात आली. जी वयस्कर रुग्ण येऊ शकत नव्हते त्यांच्या कातकरवाडीतल्या घरी जाऊन नेत्र तपासणी केली. जे वयस्कर मंडळी येऊ शकत नव्हते त्यांच्या राहत्या घरी जाऊन त्यांना खिचडीचे वाटप केले. जे मोतीबिंदूचे रुग्ण आहेत त्यांना हॉस्पिटलमध्ये नेऊन त्यांची शस्त्रक्रिया करण्यात येईल असे अध्यक्ष SG Chavan व सेक्रेटरी अशोक गिल्डा यांनी रुग्णांना सांगितले आहे. तसेच मुख्याध्यापक माननीय सतीश सोनावणे व अंगणवाडी शिक्षिका श्यामला मोरे मॅडमनी काही शाळेसाठी विद्यार्थ्यांना लागणाऱ्या गरजू वस्तू मिळण्यासाठी विनंती केली. त्याबद्दल अध्यक्ष लायन्स SG Chavan यांनी त्या वस्तू मिळवून देण्यासाठी प्रयत्न करतील असे सांगण्यात आले. या उपक्रमासाठी टेंभरे गावचे ग्रामपंचायत सरपंच माननीय श्री रमेश गायकवाड व इतर ग्रामपंचायत सदस्य व SH Kelkar कंपनीचे सहा HR manager माननीय श्री संजय ठाकूर व यशस्वींचे चीफ फायनान्स ऑफिसर माननीय श्री देवीदास माळी यांनी हजर राहून कार्यक्रमास शोभा आणली. या उपक्रमासाठी लायन्स क्लबतर्फे डिस्ट्रिक्टचे संगीता म्हात्रे, Lions Nagesh Deshmane, Lions Sanjay Godse, Lions Pramod Gajhans, Lions Motilal Jain, Lions Nandkumar Dhotre, Lions Colaco, Lions Shyam Bhutada व इतर व्यक्ती उपस्थित होते. त्यांनी खिचडी वाटण्याचा आनंद घेतला. या उपक्रमासाठी लायन्स सुयोग पेंडसे आणि लायन्स सुरभी पेंडसे यांनी सद्गुरू कॅटरर्समार्फत 250 लोकांसाठी स्वादिष्ट व रुचकर खिचडी बनवून मोलाचे सहकार्य केले. हा उपक्रम घडवण्यासाठी यशस्वीचे माननीय श्री बाळकृष्ण म्हात्रे वायाल व राज शिंदे व अध्यक्ष अक्षय जाधव यांचे सहकार्य लाभले. शाळेचे मुख्याध्यापक सोनावणे सर, परवळ सर व अंगणवाडीच्या शिक्षिका श्यामल मोरे यांनी हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी मोलाचे सहकार्य केले. महामुंबईसह मिलिंद खारपाटील, खालापूर.
नाही, आमच्या विविध आम्ही जसं तुम्ही बऱ्याच गोष्टी सांगितलेल्या आहे, अजून आपण बऱ्याच गोष्टीची तुमची रिक्वेस्ट आहे. मी बाकीच्यांना केलेले आहेत. आमचे अजून चीफ गेस्ट येणार आहेत, त्यांना पण आपण हे करू. तरी हा जो कार्यक्रम आपण आता उरकता घेऊया. फक्त आपण इथे युनिफॉर्म देऊया. आता युनिफॉर्म साईज वाईज आणलेले आहेत. तर एखाद्या एखादा आले रिप्रेझेंटेटिव्ह म्हणून आमचे भुतला साहेब, लायन भुतला साहेब, अंगणवाडी एक एक घ्या. तर आज आपण इथं आमचे इंटरनॅशनलचे, लायन्स इंटरनॅशनलचे संस्थापक मेल्विन जोन्स, काय नाव हा, यांचा वाढदिवस आहे. त्यानिमित्त आम्ही या शाळेत जमलेलो आहोत. आमचे विविध अधिकारी आलेले आहेत. हा, आमचे DC अंगडचे रमाकांतजी, हा, नमस्कार करा. चेक डॅमचे संगीता मॅडम, हा, त्यानंतर आपले अशोक भाऊ, DC कॅन्सरचे गोचे सर.